नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. काल मी तुम्हाला सांगितलं होतं शेतकरी बांधवांनो की माझा चौदावी फिटिंग झालेली आहे. आज चौदावी फिटिंग झाल्यानंतर मला सॅम्पल काही दिसला नव्हता. त्याच्यानंतर दुपारून जेव्हा मी आले तेव्हा तुम्ही पाहू शकता काही अळ्यांनी इथे सॅम्पल सॅम्पल म्हणजे काय असते तर तोंडातून धागा सोडण्याची जी प्रोसेस असते अळींची ती सुरुवात झाली होती. तुम्ही पाहू शकता इथे थो थोड्या थोड्या जागेवर आपल्याला कुठे कुठे अळ्यांनी धागा विणायला सुरुवात केलेली आहे.
पतला पतला मारलं म्हणजे हा पाला पूर्ण होऊन जाते.
ते कोश विणण्याचं काम सुरू केलेलं आहे, पण इथे धागा त्याने तोंडातून बाहेर काढायला सुरुवात केली, त्याला म्हणतात सॅम्पल. म्हणजे अळ्यांनी सॅम्पल दिलेला आहे आपल्याला. आनंदाची बातमी आहे की नाही? सॅम्पल दिसला म्हणजे समजून जायचं आता कोश विणायला सुरुवात होईल. त्याच्या आधी आपल्याला खूप काही तयारी करावी लागते, तर ती काय आहे ती आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. रेशीम अळींनी सॅम्पल दिल्यानंतर आपल्याला चंद्रिका आथरायचे हे लक्षात ठेवायचं आहे. पण चंद्रिका आथरण्या अगोदर कोणती काळजी घ्यायला पाहिजे? सर्वात पहिले आपल्याला बघायला पाहिजे की आपल्या जितक्याही अळ्या आहेत तिथे आपल्याला किती टक्के अळ्या हा सॅम्पल देताना आढळलेला आहे. पाच ते दहा टक्के अळ्या जर सॅम्पलवर आल्या असतील तर आपण चंद्रिका आथरू शकतो. जसं सर्वच अळ्या एका एकदाच मोल्टवर बसत नाही, तशाच प्रकारे सर्वच अळ्या एक सारख्याच वेळेस सॅम्पलवर येत नाही. त्यांना चोवीस तास लागतात किंवा दो दोन दिवस तरी लागतील. काही अळ्यांचा पाला खाण्याची प्रोसेस चालूच असते, प्रक्रिया सुरूच असते. तर अशा अळ्यांसाठी आपल्याला त्यां पा हलका हलका पाला टाकून त्याच्यावर संपूर्ण नावाचा स्प्रे क हा स्प्रे करून नंतर आपल्याला चंद्रिका आथरायची आहे. आता हा स्प्रे का बरं करायचा, तर हा स्प्रे एक प्रकारचा हार्मोन प्रोड्यूस करतो, जेणेकरून सर्वच अळ्या ह्या कोश बनवायला तयार होतात. संपूर्ण स्प्रे वापरताना आपल्याला लक्षात ठेवायचं की एक जे बॉटल असते छोटीशी, तिला दोन लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पाणी हा चांगला घ्यायचा आहे, ब्लिचिंगचा पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला. ब्लिचिंगचं पाणी नाही, साधं पाणी किंवा फिल्टरचं पाणी वापरलं तरी चालेल, पण विहिरीचं पाणी वापरलं तरी चालेल, पण विहिरीमध्ये ब्लिचिंग पावडरचा उपयोग केलेला नस नसला पाहिजे. हा स्प्रे वापरल्यानंतर सर्वच अळ्या एकत्र कोशावर येतात आणि कोश बनवायला सर्वच सुरुवात करतात. हा स्प्रे आपल्याला स्प्रे करायचा आहे पानांवर, जो पाला आहे त्याच्यावर करायचा आहे, जेणेकरून तो पाला खाऊन अळ्या कोशावर येतील.
चौदावी फिडिंग दिल्यानंतर मला आज वाटलं की पंधरावी फिडिंगसुद्धा ही घेणार आहे थंडीची, कारण थंड वातावरण आहे, पाऊस खूप पडलेला आहे, त्याच्यामुळे असं वाटलं की अजून एक फिडिंग घेईल. पण ज्या अळ्या आता कोश पण बांधत आहे, कोश निर तयार करत आहेत, त्या अशा अळ्यांना वेचून आपल्याला चंद्रिकेवर टाकायचं आहे, जेणेकरून एक लेअर जी आहे ती तयार झालेली पाच ते दहा टक्के अळ्या ज्या आहेत त्या आपण चंद्रिकेवर आथरायच्या आहेत, त्यांना निवडून चंद्रिकेवर टाकायचं आहे. पाच सहा चंद्रिका ह्या रॅकवर आथरून किंवा पाच सहा चंद्रिका जे जिथे जागा असेल तिथे आथरून त्याच्यावर आपल्याला ह्या अळ्या टा वेचून टाकायच्या आहे. आज मी काही अळ्या अशाच प्रकारे वेचून टाकलेल्या आहेत चंद्रिकेवर आणि वाट पाहत आहे जास्तीत जास्त अळ्या हा सॅम्पलवर येण्याची, जेणेकरून आपल्याला चंद्रिका आथरता येईल. तर आजचा दिवस मी चंद्रिका आथरत नाही आहे. उद्या सकाळी यांची पोझिशन पाहून आपण चंद्रिकेचं आथरण्याचा विचार करूया. तर शेतकरी बांधवांना कशी वाटली आजची माहिती हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.